जल व मृदा व्यवस्थापनातून गावाचा सर्वांगीण विकास शक्य होतो, असं प्रतिपादन कृषी अधिकारी तथा तालुका गुणनियंत्रक सुहास धस यांनी केलंय. धनगरवाडी येथे राष्ट्रीय सेवा योजनेच्या शिबिर उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. मुळा एज्युकेशन सोसायटीच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सोनई राष्ट्रीय सेवा योजनेचा विशेष श्रमसंस्कार हिवाळी शिबिर धनगरवाडी, तालुका नेवासा येथे दिनांक सात ते तेरा जानेवारी दरम्यान संपन्न होत आहे. प्रत्येक शेतकऱ्याने व गावातील प्रत्येक नागरिकाने पाण्याचा सुयोग्य वापर, रासायनिक खते व कीटकनाशकांचा कमीत कमी वापर व मृदा व्यवस्थापन या त्रिसूत्रीचा अंगीकार करून वाटचाल केल्यास गावाचा सर्वांगीण विकास होतो, असं पुढे ते म्हणाले. गावाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी पंचायत समिती सदस्य सुनील विरकर हे होते. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोरक्षनाथ कल्हापुरे यांनी विद्यार्थ्यांना गावात भरीव व विधायक काम करून महाविद्यालयाचा ठसा जनसामान्यात रुजवला जावा असा आशावाद व्यक्त करत शिबिरास शुभेच्छा दिलाय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक रासेयो कार्यक्रम अधिकारी डॉक्टर बाळासाहेब खेडकर यांनी केलं. त्यात त्यांनी शिबिरादरम्यान चालणाऱ्या श्रमदान, ग्राम स्वच्छता, वृक्षारोपण, आरोग्य जनजागृती, लोकसंख्या नियंत्रण जनजागृती, दंतचिकित्सा, संगणक साक्षरता, नदी स्वच्छता, जलसाठे संवर्धन इत्यादी उपक्रमांची माहिती दिली. पाहुण्यांचा परिचय डॉक्टर शरद औटी यांनी दिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुमारी स्नेहल आव्हाड हिने केलं, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक पूजा काकडे यांनी केले. कार्यक्रमासाठी चेअरमन रावसाहेब नाचन, ग्रामसेविका पल्लवी ढुमणे, मुख्याध्यापक विठ्ठल नागरगोजे, सोनई महाविद्यालयाचे कार्यालयीन अधीक्षक राजू शिरसाट, यशवंत स्टडी क्लबचे समन्वयक सचिन शेटे, रासेयो कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक कावेरी ढोकणे, डॉक्टर क विशाल फाटके, प्राध्यापक विशाल पवार, प्राध्यापक विवेक वने, प्राध्यापक योगेश तांबे, सोमनाथ शिंदे, सचिन पोंधे, संतोष कसबे व विद्यार्थी स्वयंसेवक उपस्थित होते.